एक बातमी, नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आवाज दो, हम एक है. आवाज दो, हम एक है. मातंग समाज एकजुटीचा, मातंग समाज एकजुटीचा.
न्यायमूर्ती अनंत बद्दर समितीचा अहवाल तात्काळ दाखल झालाच पाहिजे. न्यायमूर्ती अनंत बद्दर समितीचा अहवाल तात्काळ दाखल झालाच पाहिजे.
म्हणून दोन शिव्या द्यायच्या किंवा त्याच्याकडे मागणं हे नंतर ठरवू आपण. तर आज आपली काळाची गरज काय आहे की मोर्चा सक्सेस करणं. आणि मोर्चा सक्सेस जेव्हा शासनाने जेव्हा बोलवलं तेव्हा आपण शासनाला ठणकावून सांगू की हा असा आमचा इम्पिरियल डाटा आहे, अशी आमची पिछेहाट झालेली आहे. ब्रिटिश काळापासून आम्हाला हजेऱ्या होत्या, ना आम्हाला जमीन जुमला, ना आम्हाला घरदार, आणि असूनही आम्ही स्वातंत्र्य लढ्यात एकनिष्ठ राहिलेलो आहे. त्याचं फळ तुम्ही आम्हाला काय देणार आहे?
आता आपण जर बघितलं की गेल्या 20 वर्षापूर्वी समाजातील नोकरधाऱ्याचं प्रमाण बऱ्यापैकी होतं. त्यानंतर ते रिटायर संख्या वाढत गेली आणि नोकरीला लागणाऱ्यांचं प्रमाण मात्र कमी राहिलं. पण जर हे आरक्षण वर्गीकरण आता हे आपल्या नजरेच्या टप्प्यात आलेलं आहे, जर हे आरक्षण वर्गीकरण जर सक्सेस झालं तर येत्या 2-4 वर्षामध्येच समाजाचा एकदम कायापालट होणार आहे.
आंदोलनामध्ये आम्हाला सहभागी होत असणार काय वेडेपणा आहे. अरे काल मराठा मोर्चे निघाले, मराठ्याचा कलेक्टर पासून त्याची बायको, लेकरं, कॉलेजमध्ये शिकणारे, सायन्सला, मेडिकलला, इंजिनिअरिंगला शिकणारे लेकरं त्या मराठा आंदोलनामध्ये सगळे सहभागी होते आणि ते त्यांनी दाखवून दिले आहे. तसं मी विनंती केलेली आहे, आज फेसबुकला मी पोस्ट केलेला आहे किंवा तुम्हाला कंदुरी, जावळ, जागरण गोंधळाला सुट्टी टाकून जातात हे सासूरवाडीला. कोण? हे आपले कर्मचारी अधिकारी. मग तसंच आता समाजाच्या भवितव्याचा प्रश्न आहे आणि एक दिवसाची रजा कर्मचारी अधिकाऱ्यांनी टाकली पाहिजे. तुम्ही तिथे येऊन नुसते उभा जरी टाकला तरी समितीचा अहवाल बी सादर होईल आणि अबकडं बी सादर होईल.
आझाद मैदानला फेब्रुवारी महिन्यामध्ये गाजर आंदोलन करत होतो. आमच्या आंदोलनाची दखल घेऊन म्हणा की काही म्हणा, आमचं आझाद मैदानला आंदोलन चालू होतं आणि सभागृहामध्ये आरटीची घोषणा झाली. मित्रांनो, जे काही मिळणार आहे ते संघर्षामुळेच मिळणार आहे.
याच्यापासून जूनपासूनचे दौंडी मोर्चा, गाजर मोर्चा आणि जवाब देव आंदोलन आणि आता ही मिटिंग सामाजिक कार्यकर्त्यानं चळवळीनं उभी केली आणि प्रत्येक माणसानं जर चळवळ हातात घेतली तर हजारोच्या संख्येने या परभणीमधून जर अशी ट्रेन काढायची म्हणली ना ट्रेन, तर एक असा मांगाला अशी एवढी एसटी ट्रेन पुरणार नाही, एवढा मांग परभणीचाच आहे, बाकी खेडेपाडे तर लांबच राहिले.
आणि या मातंग समाजाला ठराविक लोकांच्या मुठीतून सोडवून खरा जर न्याय द्यायचा असेल, आपल्या सर्वांच्या सामाजिक लढ्यासाठी जागृत राहणाऱ्या, समाजाला जागृत ठेवणाऱ्या, तरुणांना उद्रेकी बनवणाऱ्या हे सगळं कार्य करायचं काम या सामाजिक संघटनेमध्ये आहे. अशा या महाराष्ट्रातल्या तमाम संघटना जिवंत ठेवण्यासाठी, समाजाला जिवंत ठेवण्यासाठी, त्याच्या चेतना निर्माण करण्यासाठी या सर्व सामूहिक संघटनाचं हा मांगवीर महामोर्चा आहे.
या नोकऱ्यामध्ये आपली भागीदारी वाढणार आहे आणि तरी बी आपल्या लक्षात येईना. आपण आरक्षण वर्गीकरणाच्या विषयापासून फार दूर जातो. आपल्याला महत्त्वाचे विषय लक्षात येत. म्हणजे एखादा माणसाने जर 1500 दिले किंवा एखादा बॉक्स दिला तर तिथे पब्लिक मावत नाही. मी या मताचा आहे. आणि मी स्वतः 2014 मध्ये सर 3 दिवस आमरण उपोषण केलं आरक्षणाच्या निव्वळ पाण्यावर राहिलो. माझ्या
परभणी शहरातील सावली विश्रामगृहामध्ये जिल्ह्यातील मातंग संघटनांची बैठक संपन्न झाली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी लहुजी साळवे कर्मचारी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष राजेश उफाडे हे होते. 5 मार्च 2025 रोजी आझाद मैदानावर निघणाऱ्या मांगवीर महामोर्चाला सकलचे संस्थापक ज्येष्ठ साहित्यिक अण्णा धगाटे, पुणे यांनी परभणीत येऊन जाहीर पाठिंबा दिला आहे. सकलचे संस्थापक अण्णा धगाटे हे मांगवीर महामोर्चाची तयारी करण्यासाठी महाराष्ट्रभर फिरून समाज बांधवांना तयार करत आहेत. या राज्यव्यापी दौऱ्यानिमित्त परभणी शहरातील सावली विश्रामगृहात 20 फेब्रुवारी रोजी सायंकाळी बैठक संपन्न झाली. अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणासाठी नेमलेली न्यायमूर्ती अनंत बद्दर समिती क्रियाशील आणि गतिमान करण्यासाठी मांगवीर महामोर्चा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे या महामोर्चात हजारोच्या संख्येने मातंग समाजाने सहभागी झाले पाहिजे असे आवाहन अण्णा धगाटे यांनी केले आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी लसाकमचे प्रदेशाध्यक्ष राजेश उफाडे होते. या बैठकीत अण्णाभाऊ साठे क्रांती आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष सतीश कावडे, राज्य उपाध्यक्ष परमेश्वर बंडेवार, लाल सेनेचे कॉम्रेड गणपत भिशे, भुजंग कांबळे, एकता हमाली युनियनचे रोहिदास नेटके, लाल सेनेच्या सारजाबाई भालेराव, लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघाचे मराठवाडा अध्यक्ष इंजिनियर अण्णासाहेब तोडे यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी माऊली साळवे, विक्की गोरे, उत्तम गोरे, अशोक उबाळे, साईनाथ साबळे, व्यंकटराव सोनटक्के, गोपीनाथ सूर्यवंशी, नागेश तादलापूरकर, अनिल मोहिते, त्र्यंबक भिसे, प्रदीप उर्फ पप्पू वाघमारे, संजय लोखंडे, लखन वाघमारे, प्रल्हाद उबाळे, निखिल सरोदे, मनेश गायकवाड, शैलेश साबळे, नितीन वाघमारे, अण्णाभाऊ उबाळे, महादेव गायकवाड, सुनील लोंढे, अशोक भारसकर, राणी गवळी, के के भारसाकळे, निवृत्ती नितनवरे, किशोर कांबळे, सिद्धांत भिसे आदींसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीचे आभार प्रदर्शन लाल सेनेचे जिल्हाध्यक्ष LD Kadam यांनी केले. Video journalist Vikas Gore, N3 news network, Parbhani.
एक बातमी, नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.